मुक्ताबाई रचित ताटीचे अभंग. एक आपण साधू झाले, येर कोण वाया गेले. संत मुक्ताबाई म्हणतात, दादा येर कोण वाया गेला, असा एक साधू झाला पण तो दुःखातच डुबला. येर कोण म्हणजे येरती मायेके दुःखाची जनती. उठे विकार ब्रह्मी मूळ, अवघे मायेचे गबाळ. संत मुक्ताबाई म्हणतात, दादा मन हे एक कुरुक्षेत्र आहे आणि ह्या कुरुक्षेत्रावर आपल्याला युद्ध खेळायचं आहे, ह्या विकाराला हरवायचं आहे, हे मनातले विकार काढून टाकायचे आहेत आणि तिथे मूळ ब्रह्माला बसवायचं आहे. हे मन एक शेती आहे, तिथे जर आपण धान्य नाही पेरलं तर पूर्ण काट्या कुपाट्या गवत उगवतं, पण आपल्याला त्या गवताला फेकून द्यायचं आहे आणि तिथे धान्य पेरायचं, तिथे मूळ ब्रह्माला बसवायचं आहे. ह्या मायाच्या गबाळात आपल्याला पडायचं नाही. म्हणून मुक्ताबाई सांगतात, दादा उठा आणि ताटी उघडा. माया समूळ नूरे जेव्हा, विश्व ब्रह्म होईल तेव्हा. संत मुक्ताबाई म्हणतात, दादा ह्या समूळ मायेला नष्ट करा, पूर्ण नष्ट झाली पाहिजे ही माया, तेव्हा आपल्याला हे विश्व ब्रह्म दिसायला लागेल. मग आपल्या मनात हे विकार येणार नाहीत आणि हे सगळं नष्ट करून हे मायाचं गबाळ आपल्याला नाही वागवायचं आहे. दादा हे सगळं लक्षात घ्या आणि ताटी उघडा. ऐसा उमज आदी अंती, मग सुखी व्हावे संती. संत मुक्ताबाई म्हणतात, दादा हा जीव आत्मा आहे ना, हा मरत बी नाही आणि जन्मत पण नाही, आधी बी नाही आणि अंत बी नाही ह्या जीवाला. मग क्रोध कोणासाठी आहे? आत्म्यासाठी का शरीरासाठी? आणि हे शरीर तर नाशिवंत आहे, मग कोणासाठी क्रोध धरलाय आपण मनामध्ये? कशासाठी क्रोध? हा क्रोध कशासाठी आहे? ह्याचा जेव्हा उमज होईल तेव्हा आपण सुखी होऊ. चिंता क्रोध माघे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हा चिंता क्रोध हे सोडून द्या दादा, ह्याला टाका. हे शरीरही आपलं नाही आणि आत्मा तर अमर आहे, मग कोणासाठी क्रोध धरला दादा? फेका ह्याला आणि ताटी उघडा दादा, ताटी उघडा.